नमस्कार, Garudzep News आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग पाचोरा अंतर्गत महात्मा गांधी फळबाग लागवड योजनेअंतर्गत केळी लागवडीसाठी श्री रवींद्र पाटील सहाय्यक कृषी अधिकारी यांचे माननीय तालुका कृषी अधिकारी श्री व्ही एस कराड व मंडळ कृषी अधिकारी श्री यू आर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली केल्या जाणाऱ्या प्रयत्नांना शेतकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड व दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. खेडगाव नंदी या परिसरात या योजनेचा भरपूर शेतकरी लाभ घेताना दिसून येत आहे. श्री रवींद्र पाटील हे अधिकारी म्हणून नव्हे तर शेतकऱ्यांसाठी ग्रामवरील मित्र म्हणून काम करताना दिसून येत आहे. श्री आनंदा धोंडू काटे या शेतकऱ्याने या योजनेअंतर्गत केळी लागवड केली. या महिन्याभरात परिसरात जवळपास बारा ते पंधरा तर तालुक्यात हजारो शेतकऱ्यांची केळी लागवड होणार आहे. माननीय तालुका कृषी अधिकारी श्री व्ही एस कराड यांच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा व केळी लागवड, फळबाग लागवड करावे, कारण आता श्री कैलास इजारे यांच्या केळीप्रमाणे आपलीही केळी एक्सपोर्ट होऊन बाहेर देशात जाऊ शकते, असे आवाहन या निमित्ताने शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे.
मी रवींद्र पाटील, कृषी सहाय्यक, खेडगाव नंदीचे. आज आपण पाहू शकता की आज आपण या ठिकाणी खेडगाव नंदीचे येथे आनंदा धोंडू काटे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आज टिश्यू कल्चर या केळी रोपाची लागवड या ठिकाणी सुरू होत आहे. टिश्यू कल्चर केळी लागवड या शेतकरी फार उत्कृष्ट आहेत आणि त्यांनी अ, फार एकाहत्तर आर क्षेत्र त्यांच्याकडे आहे. या एकाहत्तर आर क्षेत्रामध्ये त्यांनी केळी लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या केळी लागवड करताना महाराष्ट्र शासन कृषी विभाग पाचोरा यांच्या वतीने महात्मा अ, महात्मा गांधी रोजगार हमी योजना या योजनेअंतर्गत या केळी लागवड अ, लागवडीची या ठिकाणी लागवड होणार आहे. यामध्ये शेतकऱ्याला जमीन तयार करण्यापासून तर जमीन तयार करणे, खड्डे खोदणे, खड्डे भरणे, अ, रोपा रोपा रोपं अ, आणि खत या सर्व बाबींचा अ, शासनातर्फे अ, शेतकऱ्याला अनुदान स्वरूपात पैसे मिळतात आणि अ, शेतकरी अ, त्याद्वारे आपली जास्तीत जास्त उत्पन्न काढून प्रगती साधण्याचा प्रयत्न अ, करतात. तर मी रवींद्र पाटील, कृषी सहाय्यक, सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत जी अ, योजना राबवली जाते, महात्मा गांधी रोजगार हमी योजना, या योजनेचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा. यावर्षी जरी केळीचे भाव कमी असले तरी भविष्यात केळीला भाव वाढती वाढेल आपण अशी आशा वाढ बाळगू आणि आनंदा धोंडू काटे यांना पुढील वाटचे वाटचालीसाठी कृषी विभाग पाचोरा यांच्या वतीने अ, मी अ, हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना भविष्यात जास्तीत जास्त उत्पन्न मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.